चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, ST महामंडळ भरती 2025 ची जी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर भरती आली होती 17,450 जागेसाठी, त्या जागेला भरपूर विद्यार्थी मित्रांनी विरोध केला होता की ही आम्हाला कॉन्ट्रॅक्ट भरती नकोय, आम्हाला परमनंट बेसिसवर भरती पाहिजे आहे, म्हणून प्रत्येक क्षेत्रातून विरोध झालेला होता. याचीच दखल घेऊन सरकारने काल 7 तारखेला एक बैठक घेतलेली आहे मुंबईच्या परिवहन कार्यालयामध्ये. माननीय प्रतापजी सरनाईक जे की राज्यमंत्री आहेत ST महामंडळाचे, त्यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली आहे. त्या बैठकीमध्ये महत्वाचे असे पॉईंट ठरलेत की ही भरती कॉन्ट्रॅक्ट बेसच का, का परमनंट कधी होणार, का नवीन जाहिरात येणार, सगळ्या डिटेल्स त्याच्यामध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर काल 7 तारखेला जी भरती झाली 17,450 बसेससाठी मित्रांनो, त्या भरतीमध्ये विरोध झाल्यामुळे त्यांनी एक बैठक घेतली आणि त्यांचं बैठकीत स्पष्ट नमूद केलंय की ही जी कॉन्ट्रॅक्ट बेस म्हणजे 3 वर्षासाठी जी जी भरती आहे ती फक्त सध्याची तात्पुरती मलमपट्टी आहे. म्हणजे सरकारला काय म्हणायचं की परमनंट बेसिसवरती आम्ही भरती करणार आहोत, परंतु सध्या ST महामंडळावर असलेला पडलेला ताणतणाव बोजा कमी करण्यासाठी सरकारने 3 वर्षाची कॉन्ट्रॅक्ट बेस भरती काढलेली आहे, जेणेकरून सरकारचंही उत्पन्न वाढेल आणि बेरोजगार तरुणांना तात्पुरता रोजगारही मिळेल. परंतु हे ज्यावेळेस त्यांनी भरती प्रसिद्ध केली त्यावेळेस भरपूर क्षेत्रातून त्याला कडाडून विरोध झाला की आम्हाला कॉन्ट्रॅक्ट बेस नको, परमनंट पाहिजे. म्हणून सरकारचं म्हणणं असं आलं की 2026 अखेरीस म्हणजे डिसेंबर एंड पर्यंत महाराष्ट्र शासनाच्या ताफ्यामध्ये तब्बल 8,000 नवीन बसेस येणार आहेत आणि त्याच्यावरती परमनंट आम्ही भरती काढणार आहोत असं सरकारचं म्हणणं आहे. कालच्या बैठकीमध्ये असं ठरलेलं आहे. आता प्रश्न पडतो की मग परमनंट भरती तुम्ही जर काढणार असाल तर सध्या 3 वर्षाची कॉन्ट्रॅक्ट बेस भरती का काढली? तर त्याच्यावरती सरकारचं म्हणणं असेल, कालच्या बैठकीमध्ये त्यांचं म्हणणं असं आलं की आता जर भरती काढली तर याचा फायदा परमनंट होण्यासाठी सुद्धा होणार आहे, तरुणांना बेरोजगार मिळणार आहे, सरकारला आर्थिक उत्पन्न वाढणार आहे आणि प्रवाशाचे जे हाल होत आहेत ते थोडक्यात थांबणार आहे. त्याच्यामध्ये असं सुद्धा नमूद ठरलं आहे जी ST महामंडळाचे जे पेट्रोल पंप असतात बस स्टेशनवरती, ओके, त्याच्यामध्ये ते खाजगीकरण करून त्याच्यातून सुद्धा वर्षाला 200 ते 250 कोटी एवढ्या मोठ्या प्रमाणात शासनाला उत्पन्न मिळणार आहे. म्हणून शासनाचं एकंदरीत उत्पन्न वाढून जी 8,000 नवीन बसेस येणार आहेत त्याच्यासाठी परमनंट भरती काढण्याचा सरकारचा निर्देश आहे आणि याचे डिस्कशन माननीय मुख्यमंत्री महोदयांसोबत सुद्धा केलेलं आहे. तर त्यांनी सुद्धा याला थोडक्यात ग्रीन सिग्नल दिलेला आहे मित्रांनो. म्हणून तुमचा भरतीचा मार्ग 100% मोकळा झालेला आहे.
माननीय प्रतापजी सरनाईक साहेबांनी सांगितलं आहे कालच्या बैठकीमध्ये, जे की 7 तारखेला झाली, त्याच्यामध्ये ही जी भरती ती तात्पुरत्या स्वरूपाची मलमपट्टी आहे असं त्यांनी स्पष्ट नमूद केलेलं आहे. पुढे परमनंट बेसिसवरती भरती होणार आहे असं सुद्धा त्यांचं म्हणण्याचा उद्देश होता. म्हणून काही डगमगता खचून न जाता तुम्ही फक्त तयारीला लागा आणि तुमचे डॉक्युमेंट रेडी ठेवा, कारण वेळेवर गडबड नको, परमनंट बेसिसवरती भरती निघणारच आहे. आता दुसरा पॉइंट असा आहे मित्रांनो, परमनंट बेसिसवर भरती तर निघणार आहे, पण कुठल्या पदासाठी त्याला वेतन काय असणार ते नवीन जाहिरात आल्याच्या नंतर आपल्याला पूर्ण अपडेट्स येणार नाही. जे की ऑक्टोबर मध्ये ही जी भरतीची ऍड पडली 17,450 ची कॉन्ट्रॅक्ट बेसिस वरती होती, त्याला सुद्धा आपण मागच्या व्हिडिओमध्ये कुठले डॉक्युमेंट्स लागणार आहेत, अभ्यासक्रम कसा आहे, शैक्षणिक पात्रता काय, सगळे पूर्ण डिटेल्स दिले आहेत. बॅच बिल्ला कोणाला लागणार आहे, कोणासाठी आवश्यक आहे, ते सुद्धा आपण त्याच्यावर व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. त्याच्यामुळे डॉक्युमेंट्स रेडी ठेवा, अभ्यासाला तयारीला लागा जोरात, कारण की ही संधी पुन्हा मिळणे नाही. कारण मोठ्या प्रमाणात ST महामंडळ तुमच्यासाठी करिअर सेट करण्यासाठी परमनंट बेसिसवरती भरती काढणार आहे. आता याचा फायदा काय होणार, जरी तुम्ही 3 वर्ष कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती करताय, परंतु पुढच्या वेळेस ज्यावेळेस ते भरतीचा नवीन जाहिरात येईल त्यावेळेस तुम्हाला एक्सपिरियन्स मिळणार आहे, म्हणून तुम्हाला स्कोप जास्त लागणार आहे. म्हणून बिलकुल डगमगता न खचता तयारीला लागायचं. आणि माझं सजेशन असं राहील की ही भरती तुम्ही जॉईन करा, जेणेकरून पुढची जी परमनंट बेसिसवरती भरती येणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला ना याचा फायदा भरपूर मिळणार आहे, कारण तुम्हाला 3 इयरचा एक्सपिरियन्स भेटणार आहे ST महामंडळात काम करण्याचा. प्लस तुम्हाला त्याच्याकडून एक सर्टिफिकेट सुद्धा मिळणार आहे, जे की तुमच्या भावी परमनंट भरतीसाठी उपयोगी ठरणार आहे. म्हणून परमनंट भरती 100% होणार म्हणजे होणार, आणि त्याच्या अपडेट्स लवकरच आपण नवीन जाहिरात आली की तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचणार. फक्त तुम्ही न खचून जाता, न डगमगता तयारीला लागा, अभ्यास करा. काही इश्यू असेल, डाऊट असेल, मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्यास मी थोडीशी हेल्प करेल आणि तुम्हाला सजेशन मिळेल. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे आणि सर्वांनी हा फॉर्म भरला पाहिजे. तर भेटूया नवीन व्हिडिओ, नवीन आयडिया सोबत, नवीन अपडेट सोबत. तोपर्यंत जय हिंद, बाय बाय, धन्यवाद.